पूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे की लोकशाही पद्धतीने निवडणूक लढण्याचा अधिकार मला होता, तर तिथं मला जाऊच दिलेलं नव्हतं.
आणखी एक, राजन पाटलांनी स्वतः तुमच्या समोर, सगळ्या महाराष्ट्राच्या समोर चॅनलवर सांगितलं होतं की आम्ही त्या उमेदवारी अर्जावर हरकत घेणार नाही.
मी कसा कसा संघर्ष करत गेले ते प्रत्येकाने पाहिले की मला गाड्यांचा पाठलाग कसा झालेला आहे.
मग हरकत घेतली कशी? सांगितलं होतं, परत एकदा रिवाइंड करून बघा, चेक करून.
प्रत्येक महिला वगैरे तिथं बसवून ठेवल्या जात होत्या की हिनं आली की हिला पुढे मागे धक्कामक्का करायचा, काहीतरी हल्ला करायचा, ॲट्रॉसिटी करायची, हाही प्रयत्न तिथं करण्याचे तयारीत ते होते.
अहो, अपक्ष उमेदवार यांनी आक्षेप घेण्याच्या करताच त्याला भरायला लावला. यांना विचारल्याशिवाय तिथं झाडाचं पान पण हलू शकत नाही.
रस्त्याने ट्रॅक्टर्स उभा केलेली होती,
सर ऐका ना, मी त्यांच्या मुलांकडे हेडफोन
आणि
सर्व गाड्या वगैरे चेकिंग करत होते आणि माझ्या
देतोय. मी आता हे दुसरं टाकायला
अधिकारी याच्यामध्ये सामील आहेत.
गाड्या मागेही गाड्यांचा पाठलाग कसा झालेला हे सर्वांनी पाहिलेलं आहे.
या सगळ्या प्रकरणामध्ये अधिकाऱ्यांनीच सगळा हा सगळा प्रकार केलेला आहे.
आता प्रश्न हा येतो की मी तरीही तो डोंगर सर करमध्ये तिथं गेले.
अधिकाऱ्यांनी नुसतं दबावावर नाही, प्रचंड मोठा पैसा त्यामध्ये त्या ठिकाणी घेऊन
तिथं गेल्यानंतर मी तो यशाच्या
मी हॉटलाईनचा नंबर येऊन
भ्रष्टाचार करून या
डोंगरावर तर मी गेलेली
त्याच्यावरती
ठिकाणी अर्ज जो आहे
होती.
तुम्हाला करतोय ना.
मला माहिती होतं मी तिथपर्यंत जाणार आहे आणि मी ते जाऊनही दाखवलं.
तो बाद केलेला आहे. सचिन मुळीक याच्यामध्ये सामील आहेत, जे रिटर्निंग ऑफिसर आहेत, मोहोळचे तहसीलदार आहेत.
पण तो अर्ज भरल्यानंतर तो बाद होणार हे तर छाननीमध्ये त्यांनी बाद के करणारच आहे, हे असं थोडे मनामध्ये खंत होती.
यांचं काम होतं या सगळ्या संदर्भामध्ये. जर त्रुटी होती ना तर तिथल्या इथं सांगायचं त्यांचं काम होतं. निवडणूक आयोगाच्या, राज्याच्या प्रमुख निवडणूक आयुक्तांना माझं त्या ठिकाणी मागणं आहे, ताबडतोब सचिन मुळीक सस्पेंड झाला पाहिजे.
पण कागदपत्र आमचे चांगले व्यवस्थित सगळे होते, त्यामुळं आता ते खंत जी मनात होती तीच खंत पूर्ण झाली म्हणावं लागेल.
मी दिले बघा आता हे.
जेव्हा माणूस म्हणतो तीनशे दोन, मी ज्यावेळेस माझ्या मुलाच्या संदर्भात त्यांच्याशी माफी मागण्याला गेले होते त्यावेळेस ते म्हणत होते तुझा मुलगा खूप आगाऊ झालेला आहे, माझ्याच नाद करायचं नाही, तीनशे दोनच्या कलमातून मी माझी मुलं सोडवलेली आहेत.
एक एक मिनिट, काढलं बघा. निघालं.
मग तीनशे दोनच्या कलमातून सोडवणाऱ्या माणसाला चार कागद गहाळ करायला किती वेळ लागते?
ते काय आहे, अपनी गली में.